हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत फिश करी. फिश करीसाठी आज आपण काही साहित्य घेणार आहोत आणि प्रोसेस बघणार आहोत. हे बघा किती मस्त फिश करी बनलेली आहे, तर्रीदार एकदम जबरदस्त मसाल्यामध्ये, घरगुती मसाला वापरून. आता हे आपण सर्वप्रथम फिश घेतलेली आहे, हिला चांगली आपण वॉश केलेली आहे बेसिंग मध्ये, दोन तीन चार पाच पाण्याने धुवून घेतलेले आहे यांना व्यवस्थित. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता आपण फिश मसाला बनवणार आहोत. मसाल्यामध्ये खोबरं, कांदा, धने वगैरे हे ते टाकून त्याला चांगलं आपण तव्यावर भाजून घेणार आहोत, थोडं तेल टाकून, जेणेकरून ते चांगला सेंट येईल त्या मसाल्यामधून. आता बघा आपण चांगले मसाले परतत आहोत. आता हे आपण मसाला वाटून घेतला आहे, याच्यामध्ये धन्याचं पावडर. आता हे आपण कड तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मसाला टाकलेला आहे आपण जे बनवलेला होता. त्याला आता तेलामध्ये चांगला हा मसाला होऊ द्यायचा. आपल्या किती फिश आहे त्या हिशोबाने टाकायचं, जास्त पातळ पण नाही झाला पाहिजे, जास्त घट्ट पण नाही झाला पाहिजे. आता बघा चांगला जबरदस्त मसाला बनत आहे. मसाला शिजण्यासाठी वेळ लागतो, जे जोपर्यंत सुगंध येत नाही मसाल्याचा तोपर्यंत तो तसंच परतत राहायचा. मसाला बघा होत आहे, तोपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, मित्रांना पण सांगा. आता हा आपला सिक्रेट काळा मसाला आहे जो आपण टाकत आहे. यानं चांगली भाजी मस्त एक नंबर टेस्टी भाजी बनते. आता याला कालवत राहा चांगलं एक नंबर. कालवत राहायचं त्याला, मस्त मसाला शिजू द्यायचा, तोपर्यंत काही करायचं नाही. बघा किती जबरदस्त किती जबरदस्त फिश करी बनत आहे बघा. आता हे मसाला चांगला होऊ द्यायचा. याच्यानंतर मसाला शिजल्यानंतर आपण याच्यात तिखट, मीठ हे ते टाक, बाकीचे मसाले टाकणार आहोत. हे आता आपण तिखट टाकत आहोत आपल्या चवीनुसार, चवीनुसार तिखट टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हलकीशी हळद टाकायची.
Shadows play. The wind hums At the break of day,
हे आपण आता मीठ टाकलेलं आहे. आता याला चांगलं कालवून घ्यायचं
whispering pines, secrets untold,
व्यवस्थित, इकडून तिकडून इकडून तिकडून कालवून घ्यायचं व्यवस्थित.
carrying tales only the forest holds.
घरी एक, एक नंबर फिश fry बनते. तुम्ही या पद्धतीने जर फिश फ्राय बनवली ना, तुम्हाला खूपच जबरदस्त कमी मसाल्यामध्ये चांगली fish fry.
Moonlight spills through the velvet dark,
आता हे मसाला खाली नाही लागायसाठी आपण थोडं हलकंसं पाणी टाकलं होतं.
etching patterns, leaving its mark.
आता हे चांगला मसाला शिजू द्यायचा जोपर्यंत वरतं तेल नाही येत.
The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
आता हे थोडीशी आपली कोथिंबीर होती ते टाकली होती आपण. हे चांगला मसाला बनला बघा. हॉटेल सारखी भाजी बनते घरी, हॉटेलपेक्षाही चांगली बनते. बघा किती जबरदस्त,
Oh, whispering pine, sing me your tune,
बघा किती जबरदस्त तर्री सुटलेली आहे आता मसाल्यामध्ये.
caught in the rhythm of the stars and the moon.
आता याच्यात आपण जितकं आपल्याला fish करीसाठी
Teach me the language of rustling leaves,
रस्सा लागते तितका आपण आता सोडणार आहोत. आता याला उकळी येऊ द्यायचं चांगलं. जर डायरेक्ट तुम्ही त्याच्यामध्ये फिश टाकली तर फिश पूर्ण फुटून जाते, ते काही मतलब राहत नाही, पूर्ण गाठा होऊन जाते भाजीचा.
stories that linger on the breath of the breeze.
आता चांगलं उकळू द्यायचं, चांगलं चांगलं भाजीला उकळी येऊ द्यायचं चांगलं. जे हाताला उकडत्या याच्यात आपले फिश टाकून द्यायचे. अजून आता थोडं त्याला उकडू द्यायचं शिजतपर्यंत fish.
Dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
बघा किती जबरदस्त. आता त्याला उकळू शिजतपर्यंत उकळून जास्त कालवायचं नाही, कारण की piece फुटून जात असते.
And their songs entwine with the trees that stand,
एकदा टाकले का त्याला तसंच ठेवून द्यायचं.
knotted in time by nature's hand.
बघा शिजल मस्त तर्री सुटलेली आहे एक number.
Each echoing step on the forest floor
बघा किती जबरदस्त भाजी झाली. तर्री बघा किती जबरदस्त वरता आली आहे.
opens a world through an ancient door.
आता मस्त एखाद्या प्लेटीमध्ये काढून घ्यायची आणि जेवायला बसायचं. हे बघा रस्सा बघा बरोबर भातासाठी एक नंबर रस्सा झाला. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मीडियम साईजमध्ये रस्सा झालेला आहे. पीस पण बढिया एक नंबर निघलेला आहे. जास्त शिजवली तर मित्रांनो पीस फुटून जातात बरं. बघा किती जबरदस्त.